शारीरिकदृष्ट्या अंध असताना सुद्धा दिव्यदृष्टीचं वरदान मिळाल्यामुळं दृष्टेपणानं गूढ सत्य भविष्यकथन करू शकणारा दृष्टा भविष्यवेत्ता एका परीनं दुर्दैवी म्हणावा लागेल. तो दुर्दैवी अशासाठी नव्हे की तो शारीरिकदृष्ट्या अंध होता, तो काही मूळचा जन्मांध नव्हे, तर एका शापामुळं त्याला अंधत्व आलेलं होतं. आणि हे अंधत्वाचा शाप त्याला मिळत असतानाच त्याला दिव्यदृष्टीचं, दृष्टेपणाचं वरदानसुद्धा मिळालेलं होतं. म्हणजे एका शापाच्या भरपाईसाठी एक वरदान. पण त्याला हे दिव्यदृष्टीचं, दृष्टेपणाचं वरदान मिळत असतानाच त्या वरदानासोबत सोबत दुसराही एक शाप मिळालेला होता की त्याच्या सत्य भविष्य कथनावर कुणीही विश्वास ठेवणार नाही. म्हणजे आता या शाप वरदान यांच्या मालिकेमध्ये असं दिसतं की एक शाप आणि एक वरदान असं याचं स्वरूप नाही, तर दोन शाप आणि दोन शापांच्या मध्ये एक वरदान आहे. म्हणजे असं की त्याला शारीरिकदृष्ट्या अंधत्व आलं, दिव्यदृष्टी मिळाली, हे वरदान. पण त्या वरदानासोबतच त्याला त्याच्या दिव्यदृष्टीनं केलेल्या भा भाकितावर कुणाचा विश्वास बसणार नाही हा शाप. म्हणजे आता ह्या दोन शापांच्या मधील हे वरदान कुठल्या उपयोगाचं राहतं, तर कुठल्याच उपयोगाचं राहत नाही. ते त्याच्यासाठीही उपयोगाचं नाही आणि इतरांच्यासाठीही उपयोगाचं नाही. कारण त्याच्या भविष्यकथनावर जर कुणी विश्वासच ठेवत नसेल तर इतरांच्यासाठी तो केवळ एक उपहासाचा, कुचेष्टेचा विषय बनतो. लोक त्याला भोंदू म्हणतात, त्याला भ्रष्ट म्हणतात, त्याला पक्षपाती म्हणतात. आणि मग असं जर लोकांच्याकडून हिणवलं जाणार असेल हा दृष्टा भविष्यवेत्ता, तर त्याच्यासाठी हा हे वरदानसुद्धा एका दृष्टीनं त्रासदायकच होतं. म्हणजे त्याचं शारीरिक अंधत्व त्याच्यासाठी त्रासदायक आणि हे वरदानसुद्धा त्याच्यासाठी त्रासदायकच. ही कथा आहे ही ग्रीक पुराणातील tiresias या अंध भविष्यवेत्याची. तो अंध होत झाला तो athena या देवतेनं त्याला दिलेल्या शापामुळं. tiresias हा apollo या देवतेचा पुजारी आणि एकदा तरुणपणी त्यानं athena या देवतेला स्नान करत असताना नग्न अवस्थेमध्ये पाहिलं आणि तिच्या दिव्य सौंदर्यानं तो त्याचे डोळे दिपले. तो आपल्याकडं, आपण नग्न असताना आपल्याकडं पाहत आहे हे अथिनाच्या त्वरित लक्षात आलं आणि तिनं त्याला अंधत्वाचा शाप दिला. athena ही athens या नगराची संरक्षक देवता. ती शौर्य, विजडम म्हणजे शहाणपण, ज्ञान आणि कला यांची देवता. आणि ती अत्यंत दिव्य अशा सौंदर्यानं तिला दिव्य सौंदर्य मिळालेलं होतं. आणि ह्या सौंदर्याकडं बघत असणाऱ्या टायरेशियसला तिनं अंधत्वाचा शाप दिला आणि त्याबरोबरच दिव्यदृष्टीचं वरदानसुद्धा दिलं. पण त्याबरोबरच असाही एक शाप दिला की त्याच्या भविष्यकथनावर कुणी विश्वासच ठेवणार नाही. अशी ही शाप वरदान यांची ही मालिका, खरं तर ही सगळी शापांचीच मालिका. या टायरेशियसचा खरा संबंध येतो तो oedipus राजाच्या कथेमध्ये. oedipus हा thebes या नगर राज्याचा राजा आणि थेब्समध्ये जेव्हा खूप मोठा दुष्काळ पडतो आणि तिथं रोगांची, प्लेगची साथ येते, त्यावेळी या दुष्काळावर, या प्लेगवर काही उपाय आहे का याची विचारणा जेव्हा अपोलोकडं केली जाते, कौल लावला जातो, तेव्हा apollo ही देवता त्याचं उत्तर म्हणून असं सांगते की थेब्समध्ये असा एक पापी मनुष्य आहे ज्यानं आपल्या पित्याचा वध केलेला आहे आणि मातेशी विवाह केलेला आहे. आणि असं हे घोर पापकर्म करणाऱ्या माणसाला योग्य ती शिक्षा मिळून त्याची हकालपट्टी थेब्समधून केल्यानंतरच थेब्सवरील हे संकट दूर होईल. अशा प्रकारचं apollo या देवतेनं उत्तर मिळा दिल्यानंतर हा पापी मनुष्य कोण आहे याचा शोध oedipus राजा घेऊ लागतो. आणि तो शोध घेत असताना टायरेशियसकडं, कारण तो गूढ विद्या विद्येनं त्याच्या या मनुष्याचा शोध लावू शकेल असं लोक सांगतात, असे त्याची प्रजा सांगते, तेव्हा टायरेशियसला पाचारण केलं जातं आणि टायरेशियसकडं विचारणा केली जाते. तेव्हा टायरेशियसला समजतं, त्याला दिव्यदृष्टीनं त्याच्या दिसतं की हा पापी मनुष्य कोण आहे. पण तो हा पापी माण माणसाचं नाव सांगायला, त्याची ओळख उघड करायला तयार होत नाही. तेव्हा त्याला खोदून खोदून टायरेशियसला जेव्हा विचारलं जातं तेव्हा tiresias रागारागानंच म्हणतो की अरे मूर्ख राजा, तो मनुष्य तूच आहेस. तेव्हा इडिपसला टायरेशियसच्या या बोलण्याचा खूपच क्रोध येतो आणि तो त्याला पक्षपाती म्हणतो, भोंदू म्हणतो, आणखी त्याला देशद्रोहीसुद्धा म्हणतो.
पण खरं तर हा मनुष्य oedipus राजा हा स्वतःच असतो. त्याच्याकडूनच अजाणतेपणी, त्याला न कळतच त्याच्याकडून, इडिपसकडून स्वतःच त्याच्या पित्याचा वध झालेला होता आणि इडिपसनं स्वतःच्या मातेशी सुद्धा विवाह केलेला होता. हे सत्य त्याला खूप उशिरा समजतं. पण टायरेशियसवर मात्र सकृतदर्शनी विश्वास ठेवला जात नाही. अशा प्रकारची ही oedipus राजाची ही कथा आणि त्याचा संबंध असलेल्या टायरेशियसची कथा. ग्रीक पुराण कथा या हिंदू पुराण कथा पर प्रमाणच अनेक अर्थी, रूपकात्मक, प्रतिकात्मक अशा कथा आहेत आणि त्या अनेक अर्थांच्या वाहक आहेत. ही टायरेशियसची आणि इडिपसची ग्रीक पुराणामधील कथा जर आपणाला आवडली तर व्हिडिओ लाईक करून चॅनेल सबस्क्राईब करा. म्हणजे आणि मला हे सुद्धा आपण सांगावं की अशा प्रकारच्या ग्रीक पुराणातल्या किंवा रोमन पुराणातल्या कथासुद्धा ऐकणं हिंदू पुराणातील कथासोबतच आपणाला आवडेल का? आपल्या कॉमेंट बॉ बॉक्समधील उत्तराची मी आतुरतेने वाट बघत आहे.